भुसावळ शहरात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील नाहटा चौफुलीपासून सुरू झालेली ही मिरवणूक जामनेर रोड, अष्टभुजा मंदिर, मरीमाता चौक, सराफ बाजार मार्गे पुढे सरकली. या मिरवणुकीत सहभागी झालेले लेझिम पथक आणि तलवारबाजीचे थरारक प्रदर्शन उपस्थितांचे मुख्य आकर्षण ठरले. काही भ शिवभक्तांनी सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक देखील सादर केले आहे. मिरवणुकीचा समारोप रेल्वे स्टेशनजवळील शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ झाला. या सोहळ्याला शिवभक्त आणि धर्मप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे भुसावळ शहरात शिवमय वातावरण निर्माण झाले होते. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
आज ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी म्हणजे शिवशक तीनशे एक्कावन्न. शिवाजी महाराजांनी मोठ्या अभिमानाने आणि सन्मानाने हिंदूंच्या रक्षणाकरता जो शिवशक सुरू केला, त्यानुसार शिवराय आज शिवराज्याभिषेक दिवस. हा शिवराज्याभिषेक दिवस मागच्या वर्षापासून सुरू झाला. जो शिव जो श्री शिवप्रतिष्ठान आणि सगळे शिवभक्तवृंदाने सुरू केला. या वर्षी पण ती परंपरा कायम ठेवत एक पारंपरिक आणि वेगळ्या प्रकारची शिवजयंती साजरी करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नेहमीच एक वेगळा आदर्श करून शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला आदर्श आपण पुढे पाळून त्या विचारांच्या राज्याकरता काम करतं. आपल्याला सगळ्या प्रशासनाने, पत्रकारांनी, सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यांचे आम्ही भरपूर आम्ही आभारी आहोत.